कुंभोज परिसरात यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन लागवडीचं क्षेत्र लक्षणीयरित्या घटलं असून शेतकऱ्यांचा कल मूग, उडीद, मका आणि भुईमुग सारख्या पर्यायी पिकांकडे वळताना दिसतोय. यामागे हवामानातील अनिश्चितता, सोयाबीनवरील कीड रोगाचा प्रकोप आणि उत्पादन खर्च वाढत चालल्यामुळे मिळणारा दर अपुरा पडणं ही मुख्य कारणं आहेत. गेल्या काही वर्षापासून पावसाच्या वेळापत्रकात झालेला बदल, फुलकिडी आणि तुडतुडे यांसारख्या कीटकांचा त्रास तसेच बाजारातील दरातील चढ उतारामुळे शेतकरी सोयाबीन पिकांबाबत साशंक झाले आहेत. त्यामुळे यावर्षी कुंभोज परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी जोखीम कमी असलेली आणि बाजारात स्थिर दर असलेली पिकं निवडली आहेत. कृषी अधिकारी सांगतात, स्थानिक कृषी केंद्राच्या माहितीनुसार यावर्षी कुंभोज परिसरात सोयाबीनची लागवड सुमारे 25%पर्यंत घटली आहे. याऐवजी मूग, उडीद आणि मका यांची लागवड वाढली आहे. तसेच काही भागात भुईमुगालाही चांगली पसंती मिळताना दिसते. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया अशी आहे. मनोज वाईकर, शेतकरी कुंभोज, ते म्हणाले की गेल्या वर्षी सोयाबीनला उत्पादन चांगलं आलं, पण दर अत्यंत कमी होता. शिवाय कीटकनाशकांवर मोठा खर्च झाला. त्यामुळे यावर्षी मूग लावण्याचा निर्णय घेतलाय. उपाययोजना गरजेच्या. स्थानिक शेतकरी संघटनांनी सरकारकडे मागणी केली आहे की सोयाबीन पिकासाठी हमीभाव सुनिश्चित करावा, सुधारित बियाणं व कीटकनाशक सवलतीच्या दरात उपलब्ध करून द्यावेत, तसेच हवामान अनुकूलनासाठी प्रशिक्षण शिबिरे आयोजित करावेत. कुंभोज परिसरातील सोयाबीन क्षेत्रात झालेली घट ही ग्रामीण शेतीच्या बदलत्या परिस्थितीचं लक्षण आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न टिकवून ठेवण्यासाठी आणि पिकांच्या विविधतेतून शाश्वत शेती साध्य करण्यासाठी ठोस धोरणांची गरज भासत आहे. Marathi S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.